मान्सूनचा जोर पुन्हा एकदा वाढलेला असून मुंबई, पुणे, कोकण व घाटमाथ्याच्या भागात आज 19 जून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. विशेषतः मुंबई व पुण्यात गेल्या काही तासांपासून जोरदार पाऊस कोसळत असून पुढील 3 ते 4 तास अधिक सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. मुंबईत सकाळपासूनच जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. परिणामी मध्य हार्बर व पश्चिम रेल्वे मार्गावर गाड्या सरासरी 15 मिनिटं उशिरानं धावत आहेत. पुण्यातही सकाळपासून संततधार सुरू असून शहराच्या घाटमाथा परिसरात जोरदार पावसाचा अंदाज आहे. लोणावळा, ताम्हिणी, भोरघाट परिसरातही पावसाचा जोर जाणवत आहे. हवामान विभागानं जाहीर केलेल्या अलर्टनुसार ऑरेंज अलर्ट असलेले जिल्हे आहेत रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून भूस्खलन किंवा नद्यांचे पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. दुसरीकडे येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेले जिल्हे आहेत पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा तसेच मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. येलो अलर्ट असलेले जिल्हे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया.